नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आता मुलं वगैरे शाळेत गेलेली होती, तर मुलं शाळेत गेल्यानंतरसुद्धा एकदा झाडू मारावाच लागतो, कारण त्यांच्या इथं बाहेर लगेच माती आहे, कट्टा कट्ट्याच्या खाली भरपूर सारी माती आहे, त्यामुळं मग जरा असं बा आत आलं, समजा ओले पाय असले किंवा काय झालं, आत आलं का ते माती पायाबरोबर आत येते. म्हणून मी काय करते, मुलं शाळेत गेल्यानंतर एकदा स्वच्छ झाडू वगैरे मारूनच घेते, म्हणजे माती वगैरे काय असं पायाला लागत नाही. तर मुलं आहेत तोपर्यंत त्यांना बघा ते खेळण्याच्या नादात त्यांच्या काही लक्षात राहत नाही, ते असे डायरेक्ट आत येतात आणि मग ही माती अशी घरात येते त्यांच्यामुळं. तर हे स्वच्छ असं झाडू मारलं. नंतर माझी भांडी पण राहिलेली आहेत, पण भांडी खूपच वेळ व्हायला लागलेला, म्हणून म्हटलं चला अगोदर देवपूजा करून घ्यावी. तर अगोदर बाहेर रांगोळी काढून घेते. इथं उंबऱ्यापाशी मी गाईची पावलं चार आणि लक्ष्मीची पावलं दोन असं दोन्ही साईडला उंबऱ्याच्या मी काढते. खरं तर हे उंबऱ्यावरच काढायचं तर मा माझा उंबरा जो आहे ना तो छोटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मग तिथं रांगोळी बसत नाही, म्हणून मी तिथं खाली काढते. तर तुळशीपाशी पण छोटीशी रांगोळी काढते, तर तिथे अगोदर काढून येते आणि नंतर मग इकडं काढते. तर कपडे वगैरे माझे झालेले होते, कारण मोटर चालू होती तोपर्यंत मी कपडे धुवून घेतली, नाहीतर नंतर मग काढून प पाणी घेऊन धुवायचं म्हटल्यानंतर कपडेच उरकत नाहीत. तर मोटर चालू आहे तोपर्यंत मग मी धुवून घेतली आणि इथं आता तुळशीपाशी रांगोळी काढली आणि आता इथं पण काढून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही कसे आहात सगळे, कसे आहात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट थोडासा मला कमी पडतोय, तर प्लीज मला सपोर्ट करा मैत्रिणींनो. तर आता रांगोळी वगैरे काढून झालं तर आता देवपूजा पण लगेच करून घेते. आणि कसं होतंय आता आता ऊन पण चालू झालेलं आहे बघा, लगेचच बाहेर ऊन पण कडक दिसते. नऊ वाजल्या म्हटलं की बाहेर एकदम कडक ऊन पडलेलं असते आणि जास्त वेळ पण पूजा करू नये, म्हणजे बाराच्या टायमिंगमध्ये वगैरे पूजा करू नये, त्याच्या आतच करावी. मग मला दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त पूजा उरकून घ्यावी असं वाटतं, माझं हे वैयक्तिक मत आहे. तर तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर हे जे देवांसाठी खाली जे वस्त्र शिवलेले आहेत ना, ते मी म्हणजे असे ब्लाऊज पीस, साडीतले ब्लाऊज पीस असतो ना, त्याचे शिवलेले आहेत. घरीच आपला मी छान असा त्याचा वापर केला आहे. तर हा रुमालसुद्धा असा ब्लाऊज पीसपासूनच देवांसाठी असा हा रुमाल म्हणजे पुसायला, फोटो वगैरे पुसायला हा रुमाल केलेला आहे. तर ब्लाऊज पीस असे आपल्याकडे असतात बघा साडीतले, ते आपण ब्लाऊज पण शिवत नाही आणि त्याचा दुसरा काही जास्त वापर पण होत नाही. तर ते मी असं दोन होते लाल कलरचे पीस माझ्याकडे, तर एक पूर्ण आणि एक अर्धा असं माझं म्हणजे तीन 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 सेट मी केलेले आहेत. म्हणजे एक रुमाल आणि मला दोन तीन त्या खालच्या पट्ट्या लागतात, तर त्यासं मी तीन सेट केलेले आहेत, एक पूर्ण ब्लाऊज पीस आणि दुसरा अर्धा याच्यामध्ये.
आणि ते छान पण वाटतं दिसायला पण. त्यामुळे मी ते मग घरीच आपलं असं शिवून तयार केलेलं आहे, विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी. आणि ब्लाऊज पीसचासुद्धा वापर होऊन जातो आहे. तर मी सर्वात पहिल्यांदा देवपूजा करायच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा ही आरती लावून घेते. ते म्हणतात ना, अग्निदेवतेच्या साक्षीनं जे आपण जे काही एखादं शुभ कार्य करणार असतो ना, ते अग्निदेवतेच्या साक्षीनं, असं एक पहिल्यापासूनची म्हण आहे. तर तसंच मग मला पण वाटतं, म्हणून मी देवपूजा सुरू करायच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा अगोदर दिवा लावते आणि नंतरच मग देवपूजा करून घेते. तर बाहेर तुळशीलासुद्धा अगरबत्ती, हळदी कुंकू, नैवेद्य मी दाखवून आले. तर इथं आता गुरुचरित्राचं थोडंसं अध्याय मी इथं वाचते, म्हणजे वेळ मिळेल तसं असतं माझं. तर आज वेळ होता तर म्हटलं चला आता दोन अध्याय तरी वाचून घ्यावेत. तर गुरुचरित्राचे हे अध्याय मी वाचते आणि नंतर मग हे झाल्यानंतर नंतर मग मी भांडी वगैरे घासणार आहे. भांडी पण भरपूर आज पडलेली आहेत. हे अध्याय वाचलं ना की मग मला पण शांत वाटतं घरामध्ये. तर वाचतेच मी, वेळ असेल त्यावेळेस नक्की वाचते. आणि जास्त काही वेळ लागत नाही, की ती दहा मिनटामध्ये दोन अध्याय होतात. तर इथं माझं आता सगळं झालेलं, मी सगळं काम बाहेरचं आवरून आलेली होती. तर मी बघा सकाळी जे कपडे धुतलेले होते ना, तर ते सुद्धा लगेच सुकलेले आहेत, एवढं कडक ऊन पडते. तर मग मी लगेच बाहेरचं काम सगळं झालेलं म्हटल्यानंतर कपडे पण सुकलेले, तर ती मी आतच घेऊन आले. जास्त वेळ पण उन्हात ठेवलं का कलर पण जातात आणि कपडे कडक पण खूप होतात. तर मग किती आता बघा फक्त बारा वाजलेले आहेत, तोपर्यंत कपडेसुद्धा सुकलेली आहेत. म्हणजे एवढं बाहेर ऊन आमच्या इकडं तर पडायला लागलेलं आहे. तर कपड्यांच्या घड्या लगेच घालून घेते, म्हणजे माझं मग बाहेरचं सगळं काम होतंय आणि मग नंतर आपल्याला जे काही करायचं आहे ते मग करता येतं. तर साड्या मला भरपूर आलेल्या आहेत, पिको फॉल करायच्या आहेत, खूप साऱ्या साड्या आहेत. तर त्या मी म्हणजे त्याचे काट कट करून एक लाईन करून ठेवलेला आहे. ब्लाउ फॉलसुद्धा प्रेस करून ठेवायचे आहेत, आणले नाहीत, कलर फक्त काढून ठेवलेले आहेत मी फॉलचे. ते आणल्यानंतर धुवून मग नंतर प्रेस करून ठेवणार आणि एकदमच लावून घेणार आहे. भरपूर साऱ्या फॉल लावण्यासाठी साड्या आलेल्या आहेत, तर ते पण मला करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन माझ्यासुद्धा आहेत, त्या पण मी त्या कस्टमरच्या साड्यांबरोबर करून घेणार आहे. तर पटपट इथं अगोदर कपड्यांच्या घड्या घालून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला मी एक साडी दाखवणार आहे. तर ती साडी आहे ना, ती फक्त मी शंभर रुपयाला आणलेली आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, पण खरंच मी शंभर रुपयाला आणलेली आहे. कारण त्याच्यावरती काही म्हणजे लेस वगैरे असं काहीच डिझाईन नाही, एकदम प्लेन साडी आहे. तर थोडीशी बांधणी टाईप साडी आहे, पण प्लेन आहे. तर त्याच्यासाठी मी ना ती साडी जी आहे ना त्याला तुम्हाला इथं दाखवतेच बघा. तर ही साडी आहे बघा, एकदम प्लेन आहे, काहीच नाही याला, म्हणजे काठ वगैरे असं एक्स्ट्राचं असं काहीच नाही, फक्त प्लेन अशी सिंपल साडी शंभर रुपयाला आणलेली आहे. मला कलर आवडला म्हणून मी आणली. तर या साडीला मी आता ही शंभर रुपयाची साडी आहे, पण फक्त एक लेस वापरून याला एक हजार रुपये किंमत ची साडी तयार करणार आहे. तर ही साडी जी आहे ना याचं सूत खूप छान आहे बघा, एकदम मऊ आणि सूत एकदम भारी आहे, मला आवडलं. तर इथंपर्यंत असं येईल कमरे, मी आता इथं धरलं आहे बघा, इथं इथं असं धरलं आहे ना, तर इथंपर्यंत येईल. इथंपर्यंत मी अशी लेस लावणार आहे, इथंपर्यंत येईल असं. तर इथं मी खूणसुद्धा करून घेतले, गाठ मारून ठेवलेले, म्हणजे आपल्या लक्षात येईल की इथून आपल्याला लेस जोडायला चालू करायचं आहे. तर अशी ही पूर्ण जिथंपर्यंत लेस पुरते तिथंपर्यंत लावणार आहे. तर हा मी लेसचा बंडलच एक विकत आणलेला आहे. तर हा मला एकशे वीस रुपयाला मिळालेला आहे. तर बघा टोटल साडी झाली दोनशे वीस रुपयाची आणि आता तयार झाल्यानंतर या साडीचा लुक एक हजार रुपयाचा होणार आहे. एक हजार रुपयाला ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल या पद्धतीनं. तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे की साडीला लेस लावल्यानंतर साडीचा लुक कसा झाला आहे ते. तर आत्ता तुम्हाला या पद्धतीनं मी इथं लेस आणलेली आहे ते तुम्हाला दाखवत आहे बघा. आणि तुम्हाला आता साड्या पण दाखवते, पिको फॉलसाठी माझ्याकडे भरपूर साड्या आलेल्या आहेत आणि त्या मला करायच्या आहेत, तर त्या मी एकदमच करणार आहे फॉल आणल्यानंतर, कारण मग एकदमच मशीनवरती फॉल लावून घ्यायचे आणि नंतर हातशिलाई करत बसायचं आहे. तर मैत्रिणी तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मला तुमची मतं कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.